जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज घेऊन आलेलो आपण विद्यार्थी मित्रांनो आणि अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे, कारण की नवीन भरती हे लवकरच सुरू होणार आहे. आपल्याला माहिती आहे की गृहमंत्री साहेबांनी नऊ हजाराची घोषणा केली होती. तर बघूया का एकदम महत्त्वाची आणि आनंद देणारी अपडेट आहे. राज्यात आणखी सात हजार पोलिसांची भरती होणार आहे. रा जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसमधील रिक्त पदे भरणार. सध्याची प्रक्रिया एक सप्टेंबरपर्यंत संपणार. जे सध्या भरती सुरू आहे ते एक सप्टेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. आपल्याला माहिती आहे की पंधरा सप्टेंबरपासनं ट्रेनिंगसुद्धा सुरू होणार आहे. राज्यात सध्या दोन हजार तेवीसमध्ये रिक्त असलेल्या सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस जागावर भरती सुरू असून एक सप्टेंबरपूर्वी ही भरती संपणार आहे. त्यानंतर एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातील अंदाजे सात हजार पोलिसांची भरती होईल, अशी माहिती गृह विभागातील वरिष्ठ सूत्रांनी दिली. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात आतापर्यंत दोन वेळा पोलीस भरती झाली आहे. त्यांच्याच कार्यकाळात एकोणीसशे शहात्तरचा गृह विभागाचा आकृतीबंध बदलून नवीन तयार केला. वाढती गुन्हेगारी, शहर जिल्ह्यांचा विस्तार व वाढलेली लोकसंख्या आणि पोलीस ठाण्यांची गरज ओळखून त्यांना हा ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यानंतर पहा, त्यानुसार मागील अडीच तीन वर्षात तीस हजार पोलिसांची भरती झाली आहे. राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता देखील आता वाढवण्यात आली असून सध्या तेथील नवप्रविष्ट पोलीस शिपायांचे प्रशिक्षण सप्टेंबरमध्ये संपणार आहे. तत्पूर्वी एक सप्टेंबरपर्यंत सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर जागांची पोलीस भरती पूर्ण करण्याचा आदेश गृह विभागाने सर्वच जिल्ह्याच्या जिल्हाधिका अधिकाऱ्यांना दिला आहे. आतापर्यंत पंचवीस जिल्ह्यात पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक पोलीस शिपाई, पाच जिल्ह्यात बँड्समनसाठी लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये देखील पावसाची स्थिती पाहून लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. रिक्त पदांचा आढावा घेऊन भरतीचा प्रस्ताव. सध्या सतरा हजार चारशे एकाहत्तर पोलीस जागांसाठी राज्यभरातून सतरा लाख शहात्तर हजार पोलिसांनी सॉरी उमेदवारांनी अर्ज केले आहेत. त्यापूर्वी तेरा लाख उमेदवारांनी अर्ज केले होते. सध्या सुरू असलेल्या भरती प्रक्रिया संपल्यानंतर एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस पदांच्या भरतीचा प्रस्ताव गृह विभागाला पाठविला जाणार आहे. त्यांच्याकडून मंजुरी मिळाल्यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी या नव्या भरतीला सुरुवात होऊ शकते, असेही सूत्रांनी सांगितले. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सात हजाराची पोलीस भरती ही लवकरच सुरू होणार आहे आणि जागामध्ये वाढसुद्धा होऊ शकते, कारण की गृह मंत्री साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं की नऊ हजाराची भरती होईल, तर सात हजारापेक्षा जास्तच ही भरती होण्याची शक्यता आहे. ज्या विद्यार्थ्यांचे या भरतीमध्ये काही कारणास्तव काम झालेलं नाही त्या भरत्या त्या विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी आणखी आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता कंटिन्यूमध्ये प्रॅक्टिस आणि ग्राउंड आणि लेखी सुरू असू द्या. लवकरच तुम्हाला नवीन भरती पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.